अरे राजा, बघ. हे कोरे कागद घे. आपण आज नाण्यांची कमाल जादू बघणार आहोत. काय करायचं? हे 1 रुपयाचं नाणं कागदावर ठेव. आता पेन्सिलने हळूवार घास. वा! आई, नाण्याचा नमुना तसोच दिसतोय. मजा येते. अगदी बरोबर. आता हे 10 रुपयाचं नाणं घे. त्यावर रंग घे आणि त्याच पद्धतीने घास. आई, हा तर रंगीत ठोसा आहे. मी अजून नाणी वापरू का? हो ना, वेगवेगळ्या आकारांची नाणी वापर. हे करताना तुझे बोट आणि डोळ्यांचं समन्वय सुधारेल आणि तू एक कलाकार बनशील. धन्यवाद आई. आता मी माझं कलाकृती तयार करणार. हो.